आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई मायेचा सागर, दिला जीवना आधार. आई मायेचा सागर, दिला जीवन.
आई ते माझी आई, मी दिशा आहे कुणाची आईची, मी आशा आहे कुणाची आईची, मी वाट आहे कुणाची आईची, मी पहाट आहे कुणाची आईची. हो मित्रांनो, मला माझ्या आईचा अभिमान वाटतो. माझ्या आईचा जन्म बारा एक एकोणावीसशे शहाण्णव रोजी येथे शेतकरी कुटुंबात झाला आहे. तिचे शिक्षण दहावी पर्यंत झाले आहे. मी खूप खूप शिकावे, मोठं व्हावे असे तिला नेहमी वाटते. ती मला रोज शाळेत पाठवते. मी शि मी शिकून मला पैसे मिळावे अथवा न मिळावे.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव नंद स्वप्न पाटील, इयत्ता पहिली, शाळा गडखांब. गडखांब. श्यामची आई ते माझी आई, मी दिशा आहे नाही, श्यामची आई ते माझी आई. या प्रक्रमात साने गुरुजी यांना वंदन करत आहे. माझी आई मी ही श्याम, तू ही श्याम. कुणाचा आईचा मी मी श्वास आहे कुणाच्या आईचा, मी विश्वास आहे कुणाची आईचा. हो मित्रांनो, मला माझ्या आईचा अभिमान वाटतो. माझ्या आईचे नाव पूनम आहे. तिचा जन्म वीस नऊ अठ्ठ्याण्णव रोजी बोरगाव, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव, शेतकरी कुटुंबात झाला. तिचे शिक्षण एफ वाय बी ए पर्यंत होते. मी खूप शिकावे, मोठं व्हावे असे तिला नेहमी वाटते. ती धडपडत करते. तिचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. आई माझा गुरु, आई करता करू हेच खरे, हेच खरे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव यशस्वी नंदू पाटील. इयत्ता पहिली, शाळा गडखांब. साने गुरुजी यांना वंदन करून माझ्या आईला नमन करत आहे. श्याम मी ही श्याम.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा.
रंगाची पात गलतल्या गला गलबललं गावात. मित्रांनो, मला माझ्या आईचा अभिमान वाटतो. तिचे नाव शारदा आहे. ती तिचे तिचे नाव शारदा आहे. तिचा जन्म अठरा नऊ एकोणीसशे रोजी झाला आहे. अठरा नऊ एकोणीसशे रोजी झाला आहे. तिचे शिक्षण बारावी पर्यंत आहे. मुलगा मोठा होईल, शिकून कलेक्टर होईल असं कोणत्या आईला वाटत नाही. दिव दिवसभर शेती काम करून थकलेली आई तेव्हा माझ्या गली पाहते तेव्हा तिला किती आनंद होईल हे मी कशी सांगू. घर असावं घरासारखं नको तो नुसता पिलटीत. घर असावा घरासारखा नको तो घर असावा घरासारखा नको तो नुसता नाटी. याची ध्यान ठेवत नाही कोणी. माझी आई सारखी धडपडत असते. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू. हेच खरे, हेच खरे. नमस्कार मित्रांनो, सामके आहे तर माझी आई या मी यश हरिश्चंद्र पाटील, शाळा गडखांब. साने गुरुजींना वंदन करून माझी आईला नमन करीत आहे. मी श्याम.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने.
कुणाची आईची मी दिशा आहे. कुणाची आईची मी मी रवी आहे. कुणाचा आईचा. मी शशी आहे. कुणाचा आईचा. होय मित्रांनो, मला माझ्या आईचा अभिमान वाटतो. तिचे नाव सरला आहे. तिचा जन्म सत्तावीस नऊ सत्तावीस नऊ दोन हजार एकोणीसशे
दोन हजार आहे ना?
रोजी येथे झाला आहे.
छान.
तिचे शिक्षण नववी पर्यंत झाले आहे. मोठं आहे, शिकून कलेक्टर आहे
कोणत्या आईला वाटत?
असे मला असे तिला नेहमी वाटतं. न नमस्कार मित्रांनो, मी दीक्षा विनोद बिरारे, इयत्ता पहिली, शाळा गडखांब. श्यामची आई ते माझी आई साने गुरुजी यांना वंदन करून माझी आईला नमन करत आहे.
मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई मायेचा सागर दिला जीवना आधार. आई मायेचा सागर दिला जीवना आधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई मायेचा सागर दिला जीवना आधार. आई माये.